गुड मॉर्निंग मंडळी. सकाळी सकाळी मी आणि शुभम चाललो आहे एन एम एम सी हॉस्पिटलमध्ये, कारण आमच्या दोघांना पण सर्दी खोकला झाला आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. मध्ये थोडं उसाचा ज्यूस प्यायला थांबलो, कारण का नाश्ता नाही केला होता. आणि मग आपण पोचलो हॉस्पिटलजवळ. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आलो, कारण का ॲलर्जीचा खोकला ना इथल्या औषधांनी खूप बरा होतो. केस पेपरला खूप जास्त गर्दी होती. मग Doctor कडे नंबर लावून आम्ही औषधांच्या लाईनमध्ये उभे राहिलो. पुढच्या साईडला गेलो नाही, पाठच्या साईडला आलो, कारण का गर्दी कमी असते. खूप छान आणि स्वच्छ हॉस्पिटल. घरी येऊन नाश्ता केला आणि मी लवकर उठले म्हणून मला झोप येत होती, पण काय नाही, मम्मीने किती साऱ्या शंकरपाळ्या बनवल्यात बघा. आणि नाश्ता करून पप्पा आणि मी निघालो मच्छी बघायला. आणि इथे दोन मच्छीवाले बसलेले, पण त्यांच्याकडे दोघांकडे पण ना फ्रेश मच्छी नव्हती, पोट फुटलेले वगैरे होते. मग परत आमचं शोधकाम सुरू झालं की कुठे मच्छी बघायला जाऊया. <laughs> आम्ही दोघं आहे ना येडे आहोत, कुठे पण कुठे पण फिरत असतो मच्छीसाठी. आणि इथे बघ किती छोटे पापलेट होते. याच्याकडे पण जास्त फ्रेश मच्छी नव्हती, कुपा वगैरे होतं, पण कुपा कुपा आम्ही खात नाही, मला तर बिलकुल आवडत नाही. आणि हे बघा इथे छान दिसतं ना, मीन आहे आभाळ, आभाळ किती छान दिसतंय बघा. मग शेवटी फिरून फिरून आम्ही आलो सेक्टर नऊच्या मार्केटमध्ये आणि तिथे आमच्या रोजच्या काकींकडून मच्छी घेतली, ही करली घेतली. करली घेऊन घरी आलो, जेवलो, झोपलो आणि लक्षातच नाही मला जेवताना व्हिडिओ करायला. मिमीला आज आंघोळ घालायची होती आणि लाईट पण गेली होती आणि मिमीला मी मस्केबाजी करत होती आंघोळ घालायला. कसं बसं तिला आंघोळ घातली. परत फराळाचाच नाश्ता करायला बसलो. कोणाकोणाच्या घरी हा तीन टाईम फराळाचा नाश्ता असतो कमेंट करून नक्कीच सांगा. ओके बाय, याच्यासाठी एवढंच. भेटा नवीन व्हिडिओमध्ये.